छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आणि घराणे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुण्यातील जुन्नर या गावातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. मात्र त्यांच्या जन्मतारखेत अनेक तफावत आहेत. भारतातील शूर आणि भव्य सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे नाव शिवाजी शहाजी भोसले असे होते. त्यांचे हे नाव माता शिवाईच्या नावावरून ठेवण्यात आले, कारण त्यांची आई जिजाबाई या शिवाई देवीच्या भक्त होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे विजापूरचे सुलतान होते. आदिलशहाच्या दरबारातील सैन्याचे प्रमुख आणि एक शूर योद्धा होते, जे तेव्हा दख्खनच्या सुलतानच्या हाती होते. त्यांच्या पत्नी जिजाबाईंपासून त्यांना 8 अपत्ये झाली, त्यापैकी 6 मुली आणि 2 मुलगे. पहिला मुलगा संभाजी, त्यानंतर जिजाऊंना 4 मुले झाली आणि 4ही दगावली. त्यानंतर 7 वर्षानंतर सूर्यास्ताच्या वेळी शिवनेरी येथे जिजाबाईंना मुलगा झाला आणि ते म्हणजे शिवछत्रपती. शहाजीराजे भोसले यांनी त्यांची पत्नी जिजाबाई आणि पुत्र शिवाजी महाराज यांच्या सुरक्षेची काळजी घेतली आणि त्यांच्या बळकट खांद्यावर त्यांची काळजी घेण्याचा भार त्यांच्या सेनापतीची कर्तव्य पूर्ण करण्यासाठी ते कर्नाटकात गेल्यावर त्यांनी ठेवल्याचा अहवाल आहे. दुसरीकडे कोंडदेवजींनी छत्रपती शिवाजी महाराजांना युद्धकला, घोडेस्वारी आणि राजकारण तसेच हिंदू धर्माबद्दल खूप काही शिकवले, तर जिजाबाईंनी त्यांचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांना वाढवले. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आईच्या खूपच जवळ होते. जिजाबाईंमुळे छत्रपती शिवाजी महाराज कार्यक्षम आणि पराक्रमी प्रशासक बनू शकले. त्यांच्या आईने लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये देशभक्ती आणि नैतिक चारित्र्याची अशी बीजे पेरली होती की छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाबाईंचेच जीवन जगले. अनेक महान मुघल निजामांना पराभूत करून आणि मराठा साम्राज्याचा पाया घालण्यात ते आपले ध्येय पूर्ण करण्यात यशस्वी झाले. त्याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची आई जिजाबाई यांच्याकडून रामायण आणि महाभारतातल्या कथा ऐकून प्रतिष्ठा, संयम आणि धार्मिकता यांसारखे गुण मिळवले. अशाच प्रकारची माहिती जाणून घेण्यासाठी आजच इतिहास महाराष्ट्राचा गडकिल्ल्यांचा या यूट्यूब चॅनेलला प्रोत्साहन देण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.